नमस्कार, मी suvarna mategaonkar. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं हार्दिक आणि मनापासून स्वागत. ॲक्च्युली ह्या आधी मी जे व्हिडिओज तुमच्याशी शेअर केले त्याच्यामध्ये बऱ्याच ब्रेकफास्टच्या रेसिपीज मी तुम्हाला दाखवल्या आणि त्याच्यामध्ये तीन प्रकारचे पराठेही दाखवले, म्हणजे मिक्स व्हेज पराठा, आलू पराठा आणि ऑनियन चीज पराठा असे तीन प्रकार मी तुम्हाला दाखवले. तर आज मी तुमच्याशी एका पराठ्याचीच रेसिपी शेअर करणार आहे, कारण पराठे सगळ्यांनाच आवडतात, घराघरात चवीने खाल्ले जातात आणि ब्रेकफास्टसाठी ती एक उत्तम रेसिपी आहे. आजची रेसिपी आहे पनीर पराठ्याची, पण अर्थात माझ्या स्टाईलने. अगदी लहान मुलांपासून तर वृद्ध व्यक्तींपर्यंत सगळ्यांना हे पराठे आवडतील असेच मी बनवते. तर माझी स्टाईल कशी आहे ते बघण्यासाठी आपण या पराठ्यांसाठी लागणारं साहित्य आधी बघूया. चला, आपल्याला ही कणिक लागणार आहे, ही दीड वाटी घेतलेली आहे मी आणि बाइंडिंगसाठी मी मैदा घेतला आहे फक्त दोन चमचे. मीठ लागणार आहे आपल्याला कणकेमध्ये, भिजवायला पाणी लागेल, तेल लागेल. तर हे झालं कणकेसाठी सगळं साहित्य. आता आपण हे फुल क्रीम दुधाचं मी पनीर घेतलेलं आहे. तुम्ही जर लहान मुलांसाठी करत असाल तर फुल क्रीम दुधाचं पनीर वापरा, जर सगळ्यांसाठी करणार असाल तर तुम्ही गाईच्या दुधाचं पनीरही वापरू शकता. तर मी हे फुल क्रीम दुधाचं पनीर साधारण एक शंभर ग्रॅम घेतलेलं आहे, याच्यात दोन पराठे होतील. मी तिखट वापरणार आहे. त्याच्यानंतर आमचूर पावडर, भाजलेलं जिरं आहे, ही धनेपूड आहे, बारीक चिरलेली सिमला मिरची आहे, कोथिंबीर आहे. आणि हे पराठे आपल्याला सगळे झाल्यानंतर स्टफ करून आपण तव्यावर जेव्हा टाकू तेव्हा भाजण्यासाठी आपण साजूक तुपाचा वापर करणार आहोत. तर मी खूप तिखट आमच्याकडे खात नाही, त्याच्यामुळे मी साधी मिरची घातली नाही आहे, नुसतंच तिखट घेतलं आहे. चला आता आपण हे सारण आणि ही कणिक भिजवून घेऊया. आता आपण हे पनीरचं जे सारण आहे ते तयार करून घेऊया. आपण आधी ही सिमला मिरची बारीक चिरलेली, आता अंदाजाने मी घालते. एका सिमला मिरचीचे हे बारीक तुकडे आहेत, साधारण एवढी बास होईल, ही मी एवढी ठेव ठेवून देते. कोथिंबीर आपण थोडी घालूया याच्यात, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. ही धनेपूड मी घालते, ही अख्खीच लागेल. हे भाजलेलं जिरं आहे, हे मी हातावर थोडं चुरडून घेते आणि घालते. थोडी आंबट चव हवी म्हणून मी आमचूर पावडर घेतली आणि आता या एवढ्या याला पुरेल असं तिखट घालते. हे लाल तिखट खूप तिखट नाही आहे चवीला, ते मी साधारण एक चमचाभर घातलेलं आहे. आता या सगळ्याला पुरेल असं मीठ आपल्याला घालायचं आहे.
तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त मीठ घालू शकता. फक्त लक्षात ठेवायचं की या सारणामध्ये आपल्याला मीठ त्या अंदाजाने घालायचं आहे, कारण आपल्याला कणकेमध्ये सुद्धा थोडंसं मीठ आपण घालणार आहोत, म्हणून मी याच्यात थोडंसं कमी घातलं. आता आपण हे सगळं छान ढवळून घेऊया. छान मिक्स करून घ्यायचं आहे, वर खाली करून घ्यायचं. चला आता हे सारण तयार झालं आपलं. आपण आता कणिक मळून घेऊया. आता या कणकेमध्ये आपण चवीप्रमाणे आपल्याला हवं तेवढं मीठ घालूया. मी अगदी थोडं घातलंय. हा मैदा पण मी दोन चमचे असला तरी अगदी थोडाच घातलाय, बाइंडिंगसाठी लागणार आहे आपल्याला. कधी कधी काय होतं, हे जे सारण असतं हे या स्टफिंग जे असतं ते या पारीमधून बाहेर येण्याची शक्यता असते, म्हणून मी बाइंडिंग म्हणून हा मैदा अगदी थोडा घातलाय. आता थोडंसं तेल घालायचं आहे आपल्याला याच्यात, चमचाभर घातलाय फक्त. छान मिक्स करून घेऊया आणि भिजवूया. थोडं थोडं पाणी घालून भिजवते, खूप सैल नाही आणि खूप घट्ट नाही असं भिजवायचं आहे. तर आपली ही अशी कणिक भिजवून झालेली आहे, हे सारण पण तयार आहे. आता आपण पनीर पराठा करायला आपल्या गॅसकडे जाऊया. चला आपण आता पराठा करायला घेऊया. मी थोडं हाताला तूप लावलंय, एक कणकेचा गोळा घेतलाय, छान मळलेली आहे कणिक. थोडं पीठ लावते, थोडं लाटून घेते. तर साधारण या जाडीचा आपण केलाय आधी. तर या सारणाचा हा मी एक ऑलरेडी छान मळून असा गोळा करून ठेवलेला आहे, तो मी याच्यात घेते. याच्या बाजूनी असं छान बंद करायचं हे.
पुन्हा कणिक लावायची आणि थोडंसं हातानेच मोठं करायचं, म्हणजे काय होतं त्यातलं जे सारण आहे ते इव्हनली थोडं नीटपणाने पसरलं जातं. मग बाकी आपण लाटून करतोच, पण थोडासा हाताने मोठा करून घेते मी. हे पहा, आता लाटायचं छान. बघा त्याच्यावर असं पनीर दिसतंय, कोथिंबीर, पनीर, सिमला मिरची सगळं दिसतंय. थोडा साईडनी पातळ करायचा, मध्ये थोडा जाड राहिला तरी चालतो. तर हा मी मोठा केलाय चांगला पराठा. हे बघा आता हे सिमला मिरची, पनीर सगळं दिसतंय, कोथिंबीर, जिरं सगळं दिसतंय. असा आपला हा पनीर पराठा लाटून तयार झालाय. आपण आता हा भाजूया. हा मी तवा घेतलाय, त्याच्या खाली गॅस लावते, छान तापू दे आता. आता हा पराठा मी याच्यावर टाकते, छान भाजू दे आता. छान भाजायचा, मग उलटवायचा. गॅस मी मोठाच ठेवलाय. खूप जणांना असा प्रश्न पडतो की लगेच याच्यावर तूप किंवा तव्यावर तूप टाकून पराठा टाकायचा का, तर मी असं नाही करत. काही जणी करत असतील, प्रत्येक जण आपापल्या अनुभवावरनं करतो, पण मला असं वाटतं की एकदा तो उलटवल्यानंतर मी उलट्या साईडला तूप लावते नेहमी आणि मग तो तव्यावर जाऊ देते पुन्हा ती साईड, त्यांनी तो जास्ती चांगला भाजला जातो. हा म्हणजे बेसिक आधी भाजला जावा म्हणून मी तूप टाकलं नाही. होऊ देत अजून थोडे थोडे असे इथे बबल्स दिसायला लागले की मग उलटवायचं.
चला आता उलटवून बघूया. हे बघा, छान उलटला गेलाय, परफेक्ट. आता गॅस थोडा कमी केला मी, मीडियम केला. आता हा असा आपल्याला छान असा सरकवून गोल फिरवून भाजला तर तो सगळीकडनं छान भाजला जातो. आता याच्यावर मी तूप घालते, साजूक तूप. त्याच्यावर जेव्हा भाजतो आपण पराठा तर पराठ्याचा स्वाद काही वेगळाच येतो. तेलावर सुद्धा छानच लागतो, पण हेल्थ वाईज मला असं वाटतं की तुपावर भाजलेलं जास्त बेटर आहे. आता मी पुन्हा उलटवते. हे बघा, आता पुन्हा या उलटलेल्या साईडवर तूप घालते. छान फुगायला लागलाय आता. वाह, खूप छान होतोय पराठा, जसा मला अपेक्षित होता तसाच. कधी कधी पराठे हे पण होतात, फुटतात, म्हणजे त्याला काही तुम्ही नाही करू शकत, काही काही कारणं काही काही स्वयंपाकघरातली <laughs> त्या त्या वेळची असतात, त्याला तुम्ही नाही काही करू शकत. तर मी पुन्हा उलटवते. हे बघा किती छान भाजला गेलाय आणि त्याचा एक खूप सुंदर खमंग असा सुवास येतोय. आतल्या सिमला मिरची, जिरं, धने पावडर, तिखट, पनीर, कोथिंबीर असा सगळा संमिश्र असा स्वाद, त्याचा सुवास येतोय. आता मी हा पुन्हा असा गोल फिरवून भाजते. गोल फिरवल्यामुळेच हा असा छान भाजला गेला. सगळ्या कडा पण भाजल्या गेल्यात, मध्ये सुद्धा भाजला गेलाय. लहान मुलं खूपदा म्हणतात धाबा स्टाईल काहीतरी कर, धाबा स्टाईल. तर हा पराठा ॲक्च्युअली धाबा स्टाईल झालेला आहे आपला. पुन्हा एकदा उलटवते. हे बघा किती सुंदर झालाय तो पराठा, परफेक्ट सगळीकडे ते सारण पसरलेलं आहे. असा दोन तीनदा उलटवून तो भाजायचा.
आता मी हा प्लेटवर काढून घेते. खूप सुंदर झाला आहे आणि अजिबात त्यात तो त्यातलं सारण बाहेर आलं नाही किंवा मोडला नाही. बघा, हे बघा, आता छान दही घेतलंय, त्याच्यानंतर कैरीचं किसाचं लोणचं मी घेतलंय ताजं घातलेलं, आणि हा पराठा ठेवलाय. तुम्हाला मला दाखवायचं आहे की त्याच्यात पनीर किती छान स्टफ झालेलं आहे. बघा, सिमला मिरची, पनीर सगळं दिसतंय त्याच्यात, कोथिंबीर, त्याची वरची पारीसुद्धा छान कुरकुरीत झालेली आहे. ही त्याची ब्युटी आहे. असा हा छान झाला पाहिजे, म्हणजे तो लहान मुलांना सुद्धा खूप आवडतो. चला आपण आता पनीर पराठा टेस्ट करूया. माझा खूप आवडता आहे, कुरकुरीत झालाय. लोणचं आणि दह्याबरोबर तो अप्रतिम लागतो. हम्म, अप्रतिम झालाय, नेहमी होतो तसा. तुम्ही प्लीज he recipe follow करा. खूप जण या स्टफिंगमध्ये कांदासुद्धा घालतात, तोही छान लागतच असेल ऑफकोर्स, पण मी त्यात सिमला मिरची घालते, कारण सिमला मिरचीची स्वतःची अशी एक चव असते जी खूप छान लागते. तुम्ही हा पनीर पराठा प्लीज नक्की करून बघा आणि ही रेसिपी तुम्ही सगळीकडे शेअर करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.